नमस्कार मित्रांनो, राष्ट्रीय एक्सप्रेस मराठी न्यूज चॅनलमध्ये आपला सर्वांचं स्वागत. आज आपण जाफराबाद तालुक्यातील गणेशपूर या गावी आलेल्या एका शेतामध्ये एक तरुण शेतकऱ्यांनी, ज्याचं नाव नितीन महादेवराव अंधारे आणि दुसरे त्यांचे बंधू गणेश महादेवराव अंधारे यांनी कृषी विभागाच्या विविध योजनाच्या माध्यमातून आपल्या स्वतःचं रोजगार आणि शाश्वत व्यवसाय, ज्याला आपण दूध प्रक्रिया केंद्र या गणेशपूर या गावामध्ये त्यांनी सुरू केलेले आहे. ज्या दूध प्रक्रिया केंद्रातून ते विविध पदार्थ तयार करून आज मराठवाडा आणि विदर्भामध्ये मार्केटिंग करतात. त्यांनी कृषी विभाग आणि पोखराच्या माध्यमातून त्यांनी फार्मर प्रोड्युसर कंपनी, ज्याला आपण शेतकरी उत्पादक संघ म्हणतो, त्या शेतकरी उत्पादक संघाच्या माध्यमातून साडेतीनशे ते चारशे शेतकरी त्यांनी एकत्रित करून फार्मर प्रोड्युसर कंपनी नावारूपाला आणलेली आहे. गणेशपूर या गावामध्ये त्यांच्या शेतामध्ये त्यांनी बीज प्रक्रिया केंद्र, त्यानंतर नाफेड खरेदी केंद्र आणि दूध प्रक्रिया केंद्र, त्यांनी दुधाचा प्र प्रकल्प सुरू करून अनेक युवा शेतकऱ्यांना सुद्धा त्यांनी रोजगार दिलेला आहे. खऱ्या अर्थानं शासनाच्या योजनेच्या माध्यमातून शाश्वत रोजगार त्यांनी या गणेशपूर सारख्या गावामध्ये सुरू केलेला आहे. हीच प्रेरणा आपल्या पूर्ण संपूर्ण भारतातील तरुण मित्रांनी घेऊन शाश्वत रोजगार निर्माण करावा आणि आपलं जीवन सुख.
आमच्या गावाची निवड अ, पोखरामध्ये झालेली होती. पोखरामध्ये झाल्याच्यानंतर आम्हाला कृषी विभागाचा बरीच माहिती दिली. त्याच्यानंतर आम्ही एक प्रकल्प केला. प्रकल्प केल्यानंतर आम्हाला म्हणजे पोखराचा खूप फायदा झाला आणि एक युवा वर्गाला पण बरंचसं प्रेरणादायी, म्हणजे पोखरानं बरंच काम केलं आणि माझा व्यवसाय खूप पोखरामुळंच एक सेटल झाला.
तुम्ही कोणता प्रकल्प सुरू केला?
दुग्ध व्यवसाय.
किती दुधाचं संकलन होतं तुमचं?
आता एक माझ्याकडे एक साडेपाच हजार लिटरचं संकलन होतं. साडेपाच हजार लिटरपैकी एक तीन साडेतीन हजार लिटरवर मी प्रोसेस करतो रोजची. मग त्याच्यापासून तुमचं दही, श्रीखंड, बासुंदी, लस्सी, पनीर, तूप असले बरेच प्रोडक्ट आपण मार्केटला आणले.
आणि या तुमच्या प्रकल्पांतर्गत किती तुमच्या युवा मित्रांना रोजगार मिळाला?
एक पंचवीस ते तीस लोकांना या प्रकल्पामुळं रोजगार उपलब्ध झाला.
तर तुम्ही आता जो रोजगार सुरू केला त्याला तुम्हाला प्रतिसाद कसा काय मिळतो?
चांगला मिळतो प्रतिसाद, खूप छान प्रतिसाद मिळतोय.
चांगल्या पद्धतीने तुमचा व्यवसाय चालतो.
धन्यवाद.
नमस्कार, मी अमोल सुरेश शिंदे, तालुका कृषी अधिकारी जाफराबाद. माधवराव अंधारे पाटील, गणेशपूर, तालुका जाफराबाद यांनी सन दोन हजार तेरा चौदामध्ये एम एस सी पी प्रकल्पांतर्गत कृषी विभागाकडून जीवरेखा शेतकरी उत्पादक कंपनी सुरू केली होती. त्या अंतर्गत एक छोटा प्रक्रिया उद्योग आणि गोडाऊनचा लाभ घेऊन या कंपनीची सुरुवात त्यांनी केली होती. त्यानंतर त्यांनी स्वतःचं सीड प्रोडक्शन करून त्या माध्यमातून हरभरा, सोयाबीन आणि मकाचं उत्पादन घेऊन पॅकेजिंग करून ते मार्केटमध्ये विक्री करतायत. त्याचबरोबर नंतर नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प अंतर्गत गणेशपूर हे गाव आल्यानंतर त्यांनी अवजारे बँक या योजनेअंतर्गत घेतली. त्यानंतर तीनशे चाळीस मेट्रिक टनचं गोडाऊन गोडाऊनचं बांधकाम या कंपनीच्या माध्यमातून केलं आहे. आणि नंतर गजानन शेतकरी उत्पादक गट याच्या माध्यमातून दुग्ध प्रक्रिया उद्योग नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्पांतर्गत सुरू केला आहे. सुरुवातीला चारशे ते पाचशे लिटर दूध संकलनपासून हा सुरू झालेला उद्योग आज अडीच हजार लिटर दूध संकलन करतोय आणि या दुधापासून विविध दुग्धजन्य पदार्थ तयार करतोय, जसं की दही आहे, ताक आहे, तूप, पनीर, बासुंदी हे असे विविध पदार्थ यापासून तयार करतोय. तूप अतिशय चविष्ट आहे आणि बासुंदीची सुद्धा एक वेगळीच चव आहे. लस्सीसुद्धा अतिशय उत्तम दर्जाची लस्सी यांनी बनवलेली आहे. गोपीश्वर या ब्रँड नावानं ही मार्केटमध्ये विक्री करण्यात येते. सध्या या दूध प्रक्रिया उद्योगाच्या माध्यमातून ताल जाफराबाद तालुक्यात, त्याचबरोबर तालुक्याशेजारील बुलढाणा जिल्ह्यातील बुलढाणा, चिखली, मेहकर, सिंदखेड राजा आणि Jalna जिल्ह्यातील इतर तालुक्यामध्ये याचं मार्केटिंग हे कंपनीच्या माध्यमातून करतायत. आणि या पूर्ण दुग्ध प्रक्रिया उद्योगाच्या माध्यमातून यांना सध्या साठ ते सत्तर लाखाची उलाढाल, वार्षिक उलाढाल ही त्यांची होते. तीस ते चाळीस लोकांना त्यांनी या माध्यमातून रोजगार उपलब्ध करून दिलेला आहे. कृषी विभागाच्या माध्यमातून अशा विविध योजनेतून त्यांनी लाभ घेऊन एक शेतीला चांगला असा पूरक उद्योग सुरू केलेला आहे आणि त्यातून चांगलं अर्थार्जन ते वर्षाला मिळवत आहेत. इतरही शेतकऱ्यांना मी या माध्यमातून विनंती करतोय की शेतकऱ्यांनी या पद्धतीनं जर शेतीला एक जोड व्यवसाय सुरू केला तर ते सुद्धा जोड व्यवसायातून अर्थार्जन मिळवू शकतात आणि स्वतःचं जीवनमान उंचावू शकतात. धन्यवाद.
माझं नाव नितीन माधवराव अंधारे, राहणार गणेशपूर, तालुका जाफराबाद, जिल्हा Jalna.
सर्वप्रथम अ, आम्ही सुरुवातीला शेती करत असताना अ, छोटे छोटे गट स्थापन केले होते. त्या गटाअंतर्गत अ, आम्हाला कृषी विभागाचं मार्गदर्शन मिळाल्यानंतर आम्ही त्या गटाअंतर्गत गावोगावी गट स्थापन करून त्याची एक अ, शेतकरी फार्मर प्रोड्युसर कंपनी स्थापन केली. त्या कंपनी स्थापन झाल्यानंतर अ, आम्ही अ, त्यामध्ये गोडाऊन बांधलं. गोडाऊन बांधत असताना पण अ, पोकराची स्कीम योजना चालू होती. तर पोकरामध्ये आम्ही सुरुवातीला गोडाऊन बांधलं. गोडाऊन बांधल्यानंतर अ, आम्ही अवजार बँक घेतली. म्हणजे अवजार बँकमध्ये म्हणजेच ट्रॅक्टर, ट्रॉली, नागर, मळणी यंत्र, अ, त्यानंतर तुमचं पेरणी यंत्र, या असे सर्व छोटे मोठे अवजार त्या योजनेमध्ये आम्हाला घेतले गेले. आणि त्यानंतर जे शेतकरी सभासद आहेत आपले समजाचे, त्या सभासद लोकांना आपण त्याच्या माध्यमातून लाभ देतो. म्हणजेच उदाहरण, आज समजा हजार रुपये एकरना किंवा दीड हजार रुपये एकरना जर अ, नागाटी म्हणा किंवा पेरणी चालू आहे, त्या पद्धतीनं आपले जे सभासद असतील त्या सभासदाला पर एकर मागं आपण शंभर ते दीडशे रुपयाचा जेमतेम डिफरन्स देतो. म्हणजे जो शेतकरी सभासद आहे आपला, त्या कंपनीमार्फत त्याला त्याचा लाभ भेटतो.
दुसरं, आपण अ, जे फार्मर प्रोड्युसर कंपनी स्थापन केली त्या कंपनीच्या माध्यमातून आपण काय काय व्यवसाय आणि उद्योग सुरू केलेले आहे?
त्याच्या माध्यमातून आपण सध्या नाफेड खरेदी चालवतो. म्हणजे जे आसपास परिसरातले, तालुक्यातले जे शेतकरी सभासद असतील ते आपल्या फार्मर प्रोड्युसर कंपनीमध्ये ऑनलाईन नोंदणी करतात. ऑनलाईन नोंदणी झाल्यानंतर आधारभूत खरेदी योजनेअंतर्गत नाफेड अंतर्गत अ, त्या मालाची खरेदी करण्यात येते. म्हणजेच शेतकऱ्याला त्याच्यापासून सनी जवळपास क्विंटल मागं चारशे ते हजार रुपयापर्यंत अ, शेतकऱ्याला क्विंटल मागं त्याचा फायदा मिळतो. आणि हे करत असताना आम्ही अ, म, याच्या अंतर्गत नाफेड आसन, तुमचं सीड प्रोडक्शन आसन, सीडमध्ये पण आमचं एक छोट्या खाणी अ, छोटं छोटं आजपर्यंत काम चालू आहे. समजा युनिव्हर्सिटीमधून फाउंडेशन बियाणं, त्यानंतर ब्रिडर बियाणं आणायचं, ते आपल्या शेतामध्ये सभासदाला वाटप करायचं. सभासदाला वाटप केल्यानंतर अ, त्याची अ, मळणी वगैरे करून गोडाऊनला स्टोरेज करायचं. गोडाऊनला स्टोरेज केल्यानंतर प्लॅन्टवर नेऊन ठेवायचं. नेऊन ठेवल्यानंतर मग त्याचं दोन महिन्यांना तीन महिन्यानंतर आपण पॅकिंग करतो. पॅकिंग करून सनी अ, आपण तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये त्याची मार्केटिंग करतो. म्हणजेच त्याच्यामध्ये ज्या उत्पादक कंपन्याला किंवा प्रायव्हेट लिमिटेड कंपन्याला जर फाउंडेशन बियाणं जर लागलं ते आपल्यापासून घेऊन जातात. आणि काही लोकांना जर समजाचं सर्टिफाय बियाणं जर लागलं ते सर्टिफाय घेऊन सनी अ, जातात आणि अं, तेच बियाणं सर्टिफाय केल्यानंतर आपण कृषी केंद्राला जे लोक असतात त्याला आपण दुकानापर्यंत पोच करून देतो आणि त्याची मार्केटिंग करतो.
त्याच्यानंतर आपण जे आता अ, फार्मर प्रोड्युसर कंपनीच्या माध्यमातून आपण दूध संकलन केंद्र हे आपलं गणेशपूर या गावी सुरू केलेलं आहे. तर अ, त्याचं तुम्ही मार्केटिंग आणि प्रोडक्शन कशा पद्धतीने करतात त्याची थोडी माहिती.
मार्केटिंग म्हणजेच अ, आपल्या तालुक्यामध्ये, आपल्या Jalna जिल्ह्यामध्ये आणि Jalna लागूनच आपला जो बुलढाण्याचा काही भाग आहे, चिखली, मेहकर, अंढेरा, किनगाव राजा, सिंदखेड राजा, पार मंठ्यापर्यंत तिकडं आमची मार्केटिंग चालू आहे. म्हणजे रेफर व्हॅन गाडी आहे, दोन गाड्या आहेत, त्या दोन गाड्या रोज डेली चालू राहत्या. आणि तसंच इकडं संभाजीनगरमध्ये Jalnaपासून संभाजीनगर अ, बीड बायपासपर्यंत तिथपर्यंत आम्ही सध्या मार्केटिंग करतो.
किती म्हणजे विदर्भ मराठवाड्याच्या काही भागामध्ये आपलं मार्केटिंग सुरू आहे.
हो हो हो.
आपण या दूध संकलन केंद्राच्या माध्यमातून आपल्या अ, याचे प्रोडक्ट कोणकोणते आपण?
आपल्याकडं अ, बासुंदी तयार होती, श्रीखंड तयार होतं, त्यानंतर अ, लस्सी तयार होती, ताक तयार होतं, तूप होतं आणि पनीर तयार होतं.
बरं.
हे सगळे प्रोडक्ट तयार करून अ, मार्केटिंगच्या रेफर व्हॅन गाडीमध्ये ए सीमध्ये ठेवायचं आणि हॉटेल लाईन असन, तुमचं गावोगावी किराणा दुकान असन, जे मोठं मोठाले अ, हे असतील, अ, हॉटेली असतील, नॅशनल हॉटेली, त्या हॉटेलीला आपण तिथं पोच करतो.
तर आपण अ, किती लिटर दूध संकलन होतं?
आज रोजीपर्यंत एक दोन हजार ते दीड हजार लिटरपर्यंत आपण दुधावर प्रक्रिया करतो सध्या.
बरं. आणि अ, याच्यातून तुमच्या फार्मर प्रोड्युसर कंपनीची वार्षिक उलाढाल किती?
वार्षिक उलाढाल साधारणतः अ, एक दीड लाखापर्यंत आहे, खर्च वजा जाऊन सांग दीड ते दोन लाखापर्यंत.
नाही नाही, मंथली असेल ही, दीड ते दोन लाख रुपये.
नाही, कारण याला खर्च पण आहे ना बाकीचा.
एकूण सांगा ना.
एकूण उलाढाल आमची जेमतेम एक चाळीस ते साठ लाखापर्यंत आहे.
हां, हे मला अपेक्षित होतं. आणि या तुमच्या फार्मर प्रोड्युसर कंपनीला किती शेतकरी जोडलेले आहे?
याला साधारणतः आज रोजीपर्यंत आमच्याकडं तीनशे ऐंशी सभासद याला जोडले गेलेले.